रामकृष्ण हरी होते. रामकृष्ण हरी पवार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि झालं का जेवण? आणि कुठून आहे पवार दादा तुम्ही? तुमच्या गावाचं नाव सांगा. म्हणजे दररोज आपण लाईव्हवरती बोलतो पण कुठून आहे तेच माहिती नाही. तर कुठून आहे नक्कीच गावाचं नाव सांगा तुमच्या. जेवण झालं का पवार दादा? बोला. जेवण झालं ताई, हो का? आणि कुठून बोलताय तुम्ही पवार दादा? दररोज आपण बोलतो लाईव्हवर पण गावाचं नाव काही माहिती नाही. तर पाऊस आहे का तुमच्याकडं? आमच्याकडं तर उघडलाय, दहा बारा दिवस झाले आता पाऊसच नाहीये. राम हाय रामदादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि नवीन आहे तर नक्कीच दादा चॅनलला सबस्क्राईब करा. रामदादा बोला, चाळीस जणांवरती कमेंट करा सर्वांनी पटपट. जेवण झालं का पवार दादा? जेवण झालं ताई, हो का? काय काम चालू आहे मग? संतोष दादा हाय. हाय संतोष दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. पारोळा तालुका, जिल्हा जळगाव. ओके ओके, धन्यवाद दादा बरं का सपोर्ट केल्याबद्दल, कारण छान सपोर्ट असतो तुमचा, दररोज कमेंट असते व्हिडिओला. तर व्हिडिओला व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार पवार दादा. प्रशांत दादा रामकृष्ण हरी, झालं का जेवण? आणि स्वागत आहे तुमचं पण लाईव्हवरती.
एकाहत्तर जण आहे तर कमेंट करा. आणि आजचा आपला टार्गेट आहे शंभर लाईक आणि कमी कमी पन्नास तरी सबस्क्रायबर झाले पाहिजे आपले. म्हणजे तसे पन्नास तरी इजी होत्या, पण शंभर लाईक पूर्ण झाले पाहिजे. तर एकाहत्तर जण आहे, प्रत्येकाने लाईव्हला लाईक करा. सुनीता, मी नाशिक. हो का? आम्ही पण नाशिकचीच आहे सुनीता ताई. गावाचं नाव काय काय आहे तुमच्या? नाशिक जिल्हा आहे का डायरेक्ट प्रॉपर नाशिकच आहे? कुठले आहेत ताई तुम्ही? मंगेश दादा, निफाड, नाशिक जिल्हा, निफाड तालुका. बोला, त्र्याण्णव जणेवरती सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा सर्वात महत्त्वाचं. किती पैसे मिळते शंभर लाईकला? पैसे नसतात दादा, ते एक हजार एक हजार लाईक वरती असतं ते काहीतरी. म्हणजे एक हजार लाईकला मला तरी वाटतं शंभर का असं काहीतरी असतं ते. किरण दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. नवीन आहे तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही नाशिककर. ओके दादा, ओके, thanks. नमस्कार नमस्कार अर्जुन दादा, मी पण नाशिकचाच आहे. हो का? धन्यवाद. मग नाशिक जिल्ह्यातले तर मनापासून आभार लाईव्हला आल्याबद्दल मंगेश दादा आणि किरण दादा पण. मी पुण्याला या कैलास दादा, नक्कीच आलो तर नक्कीच येऊ. तर कोकण. हाय दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. ताई एका दादा आहे कोकण म्हणून. सुपर चॅट काय आहे? तर सुपर चॅट हे एक यूट्यूबचंच हे आहे दादा. तर चाळीस रुपयापासून चालू होतं. चाळीस रुपयापासून म्हणजे एस पुढं ते एसची जी खूण आहे ना, तर त्याच्यावर क्लिक केलं तर चाळीस रुपयाचं सुपर चॅट होतं. हेलो भाई, तुम्हें कुछ नया वाला.
मेंबरशिप काय आहे तर विचारून घेणार आहे का तुम्ही अर्जुन दादा? मेंबरशिप घेणार आहे का सुपर चॅट करणार आहे? काय करणार आहे सांगा. रामकृष्ण हाय रामदादा, स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्हला. चाळीस रुपये कुणाला मिळतात? तर तुम्ही सुपर चॅट केलं तर चाळीस रुपये मला मिळतील अर्जुन दादा. Good afternoon. Good afternoon रामदादा. ताई करणार आहे का अर्जुन दादा? मग भरपूर माहिती विचारली तुम्ही. सुपर चॅट मेंबरशिप घेणार आहे का मग? आणि मेंबरशिप जर घेतली तर महिन्याला एकोणतीस रुपये असतात. दादा नका हो. हो का? हो. ताई जेवण झालं का? हो जेवण झालं रामदादा. कैलास दादा तुमचं काय चाललं? तुम्ही तर नाही करणार आहे, मग त्यांना तरी करू द्या ना. माऊली ज्ञानेश्वर हाय माऊली दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. झालं का जेवण? गुगल पे नंबर द्या. काही काम नाही कैलास दादा, लाईव्ह वरती बोला. ताई लाईव्ह कधी चालू झाली? इतक्यातच झाली रामदादा. त्यात काय मिळेल? कशात? संचित सुपर चॅट म्हणजे काय? तर जिथं कमेंट करता ना दादा, तर तिथं येसचं खू खूण असती, तर त्याच्यावरती क्लिक केलं की सुपर चॅट होतं असं. रामकृष्ण रामकृष्ण बरं. जेवण झालं का रामदादा? ज्याची त्याची स्वतःची इच्छा असती दादा, ज्याला वाटलं ते करतं सुपर चॅट, ज्याला नाही वाटलं ते नाही करत. बोला पटपट. चोपन्न जण आहे, लाईक फक्त चार झालेले आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. माझ्या अकाउंटमधून जाणार मग चाळीस रुपयाची काय बात अर्जुन दादा?
सुपर चॅटचा फायदा काहीच आहे? सुपर चॅटचा फायदा काहीच नसतो दादा. एक सपोर्ट होतो चॅनलवाल्यांना, एक सपोर्ट मिळतो सुपर चॅट केल्यानंतर. माझ्या अकाउंटमधून जाणार का? चाळीस रुपये अर्जुन दादा आपण पोरांना चॉकलेट खायला देतो. तुमचा फोनपे नंबर माझ्याकडे नाही. फोनपेचं काहीच काम नाही राहत दादा, फक्त येसवर क्लिक केलं की लगेच येऊन जातं. तुम्ही सुपर चॅटचं ते यसची जी अर्निंगची खूण आहे ना त्याच्यावर प्लस करा आणि तुम्हाला जे अकाउंट टाकायची ना चाळीस रुपयापासून ते मला तरी वाटतं एकशे शंभर रुपयापर्यंत पण आहे, चाळीस ते शंभर. तर चाळीस रुपयाचं जर करायचं असेल तर चाळीसच्या पुढं क्लिक करायचं. अकाउंट नंबरचं काही काम नाही राहत दादा. फोनपे नंबरशी काही नाही राहत. तिथं येसवर क्लिक केलं की बरोबर तिथं अमाऊंट येते, ती अमाऊंटवर क्लिक करायचं. तुम्हाला जेवढे टा पाहिजे तेवढ्यावर क्लिक केलं की होऊन जातं सुपर चॅट. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. नवीन असेल त्याने नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. लाईक फक्त चारच झालेले आणि एकसष्ट जण आहे लाईव्हवरती. सर्वांनी कमेंट करा पटपट. नमस्कार ताई. नमस्कार सत्यजित दादा, आज काय मेनू आहे मग? वहिनी साहेब तुम्हाला चॉकलेट खायची मग माझ्याकडून. झालं हो, जेवण झालं सत्यजित दादा. तुमच्या भाच्यांना चॉकलेट अर्जुन दादा तुमच्याकडून आज आहे ना? हो का? आज कोण वार आहे? शुक्रवार. चालतं चालतं. काय भाजी खाल्ली मग सत्यजित दादा? ओळखा. वांग्याची भाजी खाल्ली का मग? का चिकन खाल्लं? कुठे राहते तू? निफाड तालुका आहे कैलास दादा, निफाड. काजल, सॉरी काजल ताई, निफाड.
बोलावरती पंच्याहत्तर जण आहे, पटपट कमेंट करा सर्वांनी. काजल ताई नवीन आहे तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सत्यजीत छान दिसता तुम्ही. आकाश दादा हाय. ताई काय नोकरी करता? शेती करते काजल ताई, शेती. नको तुझा नंबर. ज्याला करायचं असतं ना अर्जुन दादा, तो फोन पे नंबर नाही मागा. सुपर चॅटचं ऑप्शन दिलेलं आहे यूट्यूबने, नंबरशी काही घेणं नाही. ही घाण ब्लॉक का होत नाही काय माहिती. तेच ना काजल ताई, पण असे जाती पण नाही लवकर. ते इंग्रजांच्या काळातली पैदास राहती काजल ताई, टेन्शन नाही घ्यायचं एवढं. ते शिवाजी महाराजांच्या काळातले नाही. मी पण आता शेतीच करतोय. हो का? शेतीच बरी आहे काही का होईना, म्हणजे कोरोनासारखे रोग आले तर कमी कमी शेतीवर तरी उपजीविका भागवता येते. बोला, पन्नास जणांवरती कमेंट करा सर्वांनी. काजल ताई नवीन आहे तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नाही हो, मी टेन्शन नाही घेत ताई, पण माझा नवरा.
बोला शेवटचे पाच मिनिटं. केलं मी सबस्क्राईब ताई. ओके ओके, मनापासून आभार काजल ताई. आणि कुठून आहे, चॅनल आहे का तुमचा? असेल तर नक्कीच कमेंट टाका. मी सोलापूरची. ओके, जॉब करता का मग काजल ताई काही, का शेती आहे मग? जॉब करते का काजल ताई? ताई किती मुलं तुला? दोन आहे, दोन. तुम्हाला किती आहे काजल ताई? आणि बच्चे कंपनी शाळेत गेली का मग? मी सरकारी नोकरी करते, N A N M nurse. Okay okay. बच्चे कंपनी शाळेत. नमस्कार वर्षाताई. तर तुमचे भरपूर व्हिडिओ बघितले बरं का मी. तर छान व्हिडिओ आहे शेतीतले. आणि म्हणजे लाईक करायला नाही जमलं, पण सॉरी, कमेंट करायला नाही जमलं. लाईक प्रत प्रत्येक व्हिडिओला लाईक केलेलं आहे आणि छान आहे व्हिडिओ तुमचे पण. तुम्हाला यूट्यूब थ्रू पैसे मिळते का ताई? हो, यूट्यूबकडूनच मिळतात काजल ताई. काजल, तू सोलापूरची आहे का? मी तुळजापूरचा आहे. कुठे राहता सोलापुरात? अर्जुन दादा, काय करायचं तुम्हाला? बोला लाईव्ह वरती. कुठे काय? आणि सध्या तर बघताय ना वातावरण कसं आहे, तर त्याच्यामुळं काय कोणी खरं तर कोणी बोलणार नाही, त्यापेक्षा विचारू नका, जाऊ द्या, लेडीज आहे समोर. हाय.
मनीषा ताई हाय, स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि तुम्ही बघता का वर्षाताई व्हिडिओ बघता का तुम्ही माझे? मी पण तुमचे व्हिडिओ बघते कंटिन्यू, कारण दोन तीन वेळा जर बघितलं ना बरोबर नोटिफिकेशन पडतं, तर त्याच्यावरून मग पडलं की लगेच बघते मी. आणि शेतकरी मुलांचे लग्न, तर त्याच्यावरती छान व्हिडिओ बनवले तुम्ही, सकाळीच बघितला तो व्हिडिओ. किती फॉलोअर्स आहेत ताई पैशासाठी? एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम, तिथून पुढं मग अर्निंग चालू. नमस्कार वहिनी. नमस्कार प्रसिक तायडे. नमस्कार तायडे दादा. आणि जेवण झालं का वर्षाताई? काय काम चालू आहे आज? आणि कुठून आहे ते पण सांगा, तुमच्या गावाचं नाव सांगा वर्षाताई. Thank you so much for the given information. Okay okay, धन्यवाद ताई. तर दररोज लाईव्हला या काजल ताई, वेळ मिळेल तसा. हां, एक मिनिट आले बरं, पाच मिनिटं मी जाऊ नका कुणी पण.
संभाजीनगर. ओके ओके वर्षाताई. डॉक्टर श्रीकांत हॅलो, नमस्कार दादा. तुमचं जेवण झालं का? हो, जेवण झालं वर्षाताई. काळजी घ्या ताई, फुल फालतू लोकांचं तोंडी नका लागू. तेच ना मग, मी नाही हे लोड घेत काजल ताई. जेवढे चांगले आहे ना आपले तेवढ्यांशी बोलायचं बस. रोहित दादा नमस्कार. मतदान केलं. ओके ओके पवार दादा, मनापासून आभार मतदान केल्याबद्दल. बोला.
खाली घेतलं का? बेटीची बाटली, ती पुडी सगळं घेतलं ना?